आज हाके साहेब म्हणलेत की jarangepatil नावाच्या भूताला वेळीच आवर घाला आणि बाटलीत बंद करून अरबी समुद्रात फेकून द्या. हाके साहेब, पहिले तुमच्या तोंडाला आवर घाला. तुम्ही कोणाबद्दल बोलताय ह्याचा विचार करा. ते मराठा समाजाचे देव आहेत आणि कोणाच्याही देवस्थानी जो एखादा माणूस असतो ज्याला देव मानतात त्याच्याविषयी असं बोलणं चुकीचं आहे. पुढची गोष्ट, ओबीसी आणि मराठा, तुम्ही म्हणताय की हा वाद यांच्यामुळे पेटेल. सगळ्यांना माहिती हा वाद पेटवण्याचा प्रयत्न कोण करत आहे. त्यामुळे तुम्ही सांगू नका, आम्हाला कळतं, आम्ही हुशार आहेत आणि आम्ही ओबीसी मराठा कधीच वाद करणार नाही आहेत. ते आमचे बांधव आहेत आणि आत्तापर्यंत ह्या सहा सात दिवसामध्ये प्रत्येक रॅलीत हे दिसून आले. प्रत्येक समाजाचे, ओबीसी समाजाचे सुद्धा जे आमचे बांधव आहेत त्या ठिकाणी येऊन त्यांनी जरांगे पाटलाचे सत्कार केलेत. फक्त स्वतः एकटा माणूस नाही तर माता माऊल्यांसकट येऊन आरती ओवाळून सत्कार केले. त्यामुळे आमच्यात वाद होणार नाही. हा प्रश्न राहिला आवर घालायचा, तुम्हाला गरज आहे आवर घालणं. तुम्ही जेवढ्या वेळेस जरांगे पाटलाचं नाव घेतात ना तेवढा कधी विचार पण करत नाही आम्ही तुमच्याबद्दल. आजपर्यंत जरांगे पाटलाकडून तुमचं नाव ऐकलं का तुम्ही कधी? ज्याची लायकी नाही त्याचं jarangepatil नाव घेत नाहीत. एक मराठा लाख मराठा, सहा कोटी मराठा.